नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शेंगदाण्याचा लाडू. त्यासाठी मी इथे कच्चे शेंगदाणे हे 2 वाटी घेतले आहेत. गॅसवरती हे छान भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे एका सुपामध्ये काढायचे आहेत व थोडे थंड होऊ द्यायचे आहेत. थंड झाल्यावर त्याच्या चोळून अशा साली काढून घ्यायच्या आहेत. साली नाही काढल्या तरी चालतील. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे व इथे मी गूळ चिरून घेतला आहे, तो 2 वाटी आहे, त्यातला निम्मा गूळ घालत आहे व हे मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरमधले वाटण ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. राहिलेले शेंगदाणे व गूळ घालून पुन्हा एकदा मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. आता हे सुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व छान असे मिक्स करून त्याचे लाडू वळायचे आहेत. हे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. हे लाडू महिनाभर तरी खूप छान पद्धतीने टिकतात. हवाबंद डब्यामध्ये हे ठेवायचे आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.